छत्रपती शिवाजी महाराजांना पोवाडा ऐकायला खूप आवडायचं. राजे लहानच होते, 13-14 वर्षांचे. त्यावेळी सोलापूरवरून एक शाहीर आला होता आणि वाड्यात दादाजी कोंडदेवांनी त्यांच्या पोवाड्याचा कार्यक्रम ठेवला होता. रात्री पोवाडा सुरू झाला आणि त्याचा विषय होता राणी पद्मिनीचा, म्हणजेच राणी पद्मावतीचा. चितोडची ही रूपसंपन्न राणी फक्त रूपच तिचे मोठेपण नव्हते, तर ती स्वाभिमानी आणि उदार मनाचीही होती. तिच्या राज्यात कधीही कोणी उपाशी राहत नसे. राजा भीमसिंग आणि पद्मिनीचा जोडा अगदी लक्ष्मीनारायणाचा वाटायचा. असं सांगून या पोवाड्याला सुरुवात झाली. पुढे बोलताना शाहीर म्हणाला, राणी पद्मिनीच्या सौंदर्याची कीर्ती अल्लाउद्दीन खिलजीच्या कानापर्यंत गेल्यानंतर तो पद्मिनीचे सौंदर्य पाहण्यासाठी बेचैन झाला होता. त्याने दुष्ट वासनेने चितोडवर हल्ला चढवला. सुखासमाधानाने राहणाऱ्या चितोडची भूमी रक्ताने लाले लाल झाली आणि त्यातच राजा भीमसिंग अल्लाउद्दीनच्या हाती सापडले गेले. अल्लाउद्दीनने पद्मिनीला भेटण्याचा हट्ट धरला. कुंकू वाचवण्यासाठी राणीनेही तयारी दाखवली आणि तिला पाहिल्यानंतर मात्र अल्लाउद्दीनने राणी पद्मिनीला लग्नाचीच मागणी घातली. हे सर्व ऐकत असताना राजांचा जीव गुदमरत होता. डोळे अश्रूंनी भरलेले होते. जसं का शाहीरने राणी जोहार गेल्याचा भाग ऐकवला, महाराजांना काही ते ऐकवले जाईना आणि ते तडक उठून बाहेर गेले. जिजाबाईंनी विचारले असता महाराज म्हटले, असं का कोणी करतं? त्यावर Jijamata ंनी त्यांना असे भरपूर किस्से सांगितले जिथे मोठ्या मोठ्या घराण्यातील स्त्रियांवरही एवढे अत्याचार केले गेले होते. महाराज एवढं ऐकून नम झाले. त्यांनी जिजाबाईंना विचारलं, मासाहेब, हे थांबणार कधी? यावर Jijamata म्हणाल्या, जेव्हा थांबवणारा भेटेल तेव्हाच हे सगळं थांबेल. त्यावर महाराज कडकडले, हे सर्व आम्ही बंद करू मासाहेब. शंभूराजांच्या बोलण्यात आणि डोळ्यात तीच आग होती. तेव्हापासून त्यांनी मनाशी ठरवलं, स्वराज्यात कधीही कोणत्या स्त्रीवर अत्याचार होऊ देणार नाही आणि तसे झाल्यास करणाऱ्याला सगळ्यात कठोर शिक्षा दिली जाईल. पुढे त्यांनी स्त्रियांच्या विरोधातील बऱ्याच रूढी परंपरा बंदही केल्या. स्त्रियांचा विषय ते अगदी गांभीर्याने घेत असत. अशा प्रकारे लहानपणीपासूनच चांगले विचार महाराजांच्या मनात रुजत गेले.